कापूस चोर टोळीतील तीन सदस्यांवर शिताफीने अटक करण्यात आली. तसेच त्यांच्याकडून चोरीतील दोन क्विंटल कापूस आणि लंपास करण्यासाठी वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली. ही कारवाई शिरपूर पोलिसांनी केली. आशिक शेख, इब्राहिम शेख, वैभव मारुती मडकाम आणि शिवाजी उर्फ मिथुन विठ्ठल मरसकोले अशी अटकेतील कापूस चोर टोळीतील तिघांची नावे आहेत. कुरई शिवारात गिरीधर मोतीराम मोहितकर यांची शेती आहे. सव्वीस डिसेंबरला त्यांनी मजुरांकरवी शेतातील कापूस वेचला. मात्र बैलगाडी उपलब्ध नसल्याने दोन क्विंटल कापूस त्यांनी घरी न नेता शेतात ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजताच्या सुमारास मोहितकर कापसाचे तीन गाठोडे नेण्यासाठी शेतात पोहोचले. यावेळी तीनही गाठोडे बेपत्ता असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ शिरपूर पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भांदवी तीनशे तीन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर शिरपूर पोलिसांनी शीघ्र गतीने तपास चक्रे फिरविली, तसेच गोपनीय माहिती मिळविली. त्यामध्ये संबंधित तीन संशयितांची नावे पुढे आली. त्यावरून तिघांनाही पोलिसांनी अठ्ठावीस डिसेंबरच्या रात्री कुरई येथून ताब्यात घेतले. शिवाय त्यांची कसून चौकशी केली तेव्हा त्यामध्ये तिघांनीही मोहितकर यांच्या शेतातून दोन क्विंटल कापूस चोरल्याची कबुली दिली. एवढेच नव्हे तर एका ठिकाणी दडून ठेवलेले चोरीतील कापसाचे तीन गाठोडेही काढून दिले. पोलिसांनी ते जप्त करून तिघांनाही बेड्या ठोकल्यात. या कारवाईत शिरपूरचे ठाणेदार माधव शिंदे, फौजदार रावसाहेब बुधवंत, जमादार गंगाधर घोडाम, शिपाई विनोद काकडे आदींनी सहभाग घेतला.